रामचंद्र भगवान की जय. श्रीराम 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 श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. अलीकडे नाशिक पलीकडे त्र्यंबक, अलीकडे नाशिक पलीकडे त्र्यंबक, मध्ये गोदाधाम मजला आवडतो श्रीराम. मध्ये गोदाधाम मजला आवडतो श्रीराम आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. राम लक्ष्मण सीता माई, राम लक्ष्मण सीता माई, पुढे चाले हनुमान मजला आवडतो श्रीराम. पुढे चाले हनुमान मजला आवडतो श्रीराम आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. राम आहे कौसल्येचा, राम आहे कौसल्येचा, लक्ष्मण आहे सुमित्रेचा, लक्ष्मण आहे सुमित्रेचा, अंजनी सुता हनुमान मजला आवडतो श्रीराम. अंजनी सुत हनुमान मजला आवडतो श्रीराम आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एक जनार्दनी पूर्ण कृपेने करू तुला प्रणाम मजला आवडतो श्रीराम. करू तुला प्रणाम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम. सियावर रामचंद्र की जय.